चला, आज आपण एका प्रवासावर निघूया. सह्याद्रीच्या त्या दुर्गम पर्वतरांगांमध्ये, जिथे एका शिक्षकाची आणि एका शाळेची एक विलक्षण कहाणी आपली वाट पाहतेय. ही गोष्ट फक्त एका अवघड वाटेची नाही, तर मानवी समर्पणाची आहे. विचार करा, एखाद्या वाटेबद्दल तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं जातंय, थोडा तोल गेला की डायरेक्ट खाली. ही एकच ओळ आपल्याला कर्णवडी नावाच्या त्या दुर्गम गावाकडे जाणाऱ्या धोकादायक मार्गाची कल्पना देण्यासाठी पुरेशी आहे. तर आपण आता पश्चिम घाटाच्या अशा एका भागात जाणार आहोत, जो दिसायला जितका सुंदर आहे तितकाच किंबहुना त्याहून जास्त धोकादायक. इथे काय होतं की उंच उंच कडे आणि खोल दऱ्यांमुळे काही गावं तर अक्षरशः जगापासून तुटलेली आहेत. आपला हा प्रवास आहे कर्णवडी गावाचा. आता गंमत बघा, हे गाव भौगोलिकदृष्ट्या आहे कोकणात, पण कागदोपत्री येतं पुणे जिल्ह्यात. आणि इथे पोचायचं म्हणजे सोपा मार्ग नाहीये. एका उंच कड्यावरून उतरणारी एक अवघड पायवाट, तोच काय तो एकमेव रस्ता. आणि मग या प्रवासात एक असं वळण येतं जे कोणी विचारही केलं नसेल. गावात परत जाताना कथा सांगणाऱ्याला एक वाट चुकलेली व्यक्ती भेटते आणि इथूनच सगळा प्रवास एका नव्या दिशेने सुरू होतो. ही वाट चुकलेली व्यक्ती म्हणजे साधू कांबळे. हे आहेत इंदापूरचे एक शिक्षक आणि त्यांची नुकतीच कर्णवडीच्या शाळेत नियुक्ती झालीय. बिचारे पहिल्यांदाच आपल्या नवीन शाळेच्या शोधात निघाले होते. इथे आपल्याला या कथेमधला खरा संघर्ष दिसायला लागतो. एका बाजूला आहे ध्येय, कर्णवडीच्या शाळेत पोहोचायचं, आणि दुसऱ्या बाजूला आहे एक मोठा अडथळा. साधू कांबळे सर वाटेत हरवले आहेत आणि इतकंच नाही तर एका जुन्या अपघातामुळे त्यांच्या पायात रॉड आहे. विचार करा, अशा परिस्थितीत तो कडा उतरणं म्हणजे जवळजवळ अशक्यच. मग अशा वेळी काय होतं? कथा सांगणारे आणि त्यांचे साथीदार ठरवतात की आपण या शिक्षकाला मदत करायची. ते त्यांना त्या कड्यावरून खाली घेऊन जाण्याचं आव्हान स्वीकारतात आणि हा निर्णय त्यांच्या सहनशक्तीची, त्यांच्या माणुसकीची खरी परीक्षा पाहतो. कथा सांगणाऱ्याला या वाटांची चांगलीच सवय असते. त्यामुळे त्यांच्या लगेच लक्षात येतं की ही वाट काही नवीन माणसांसाठी नाहीच आणि त्यातल्या त्यात ज्या व्यक्तीला आधीच दुखापत झालेली आहे त्याच्यासाठी तर हा मार्ग म्हणजे जीवघेणा ठरू शकतो. आता हा खाली उतरण्याचा प्रवास कसा होता ते बघूया. तो टप्प्याटप्प्याने होतो. पहिला टप्पा, वरचे ते सरळ सोट कडे उतरायचे. मग दुसरा टप्पा, खाली घनदाट जंगल लागतं, तिथून मार्ग काढायचा. आणि शेवटी तिसरा टप्पा, गावापर्यंत आडवं चालत जायचं. प्रत्येक टप्प्यावर वेगळा धोका.
या कठीण परिस्थितीत मात्र माणुसकीचं एक सुंदर दर्शन घडतं. सगळेजण आपला वेग कमी करतात, शिक्षकांची ती जड बॅग उचलून घेतात आणि एकमेकांना आधार देत अत्यंत सावकाशपणे तो डोंगर उतरू लागतात.
अखेर तासाभराच्या त्या खडतर प्रवासानंतर ते सगळेजण कर्णवडी गावात पोचतात. पण इथे गोष्ट संपत नाही. इथे केवळ शिक्षकांचीच नाही, तर कथा सांगणाऱ्याची स्वतःची एक भावनिक कहाणी त्यांची वाट पाहत असते.
घडतं असं की कथा सांगणारे त्यांच्या चुलत भावासोबत प्रवास करत असतात आणि याच गावात त्यांची आत्या राहतात, ज्यांना सगळे प्रेमाने आजी म्हणतात. आणि ही भेट इतकी खास का आहे? कारण तब्बल 20 वर्षांनी, हो 20 वर्षांच्या लांब काळानंतर हा भाचा आणि त्याची आत्या एकमेकांना भेटत आहेत. तो क्षण किती भावनिक असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. बरं, आता शिक्षक तर गावात सुरक्षित पोचले आहेत, पण त्यांच्या या अविश्वसनीय जीवघेण्या प्रयत्नांमागचं कारण काय ते आता स्पष्ट होणार आहे आणि ते ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. यामुळे एक साहजिक प्रश्न मनात येतो की इतक्या दुर्गम, जिथे पोहोचायला धड रस्ता नाही, अशा शाळेत एका शिक्षकाची नेमणूक सरकारने का केली असावी? आणि ह्याचं उत्तर खरंच आश्चर्यकारक आहे, कारण त्या शाळेत दाखल असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे फक्त एक. फक्त एका विद्यार्थ्यासाठी एवढा खटाटोप. यावर शिक्षक साधू कांबळे जे बोलतात ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, तो एक विद्यार्थी उद्याचा पंतप्रधान असू शकतो. बघा, केवढा मोठा दृष्टिकोन आहे हा. त्यांचं हे एकच वाक्य या संपूर्ण कथेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतं. ह्या शिक्षकांचं समर्पण पाहिलं की वाटतं की ही चिकाटी कुठून आली असेल, आणि मग लक्षात येतं की हे त्या गावकऱ्यांच्याच जिद्दीचं प्रतिबिंब आहे, ज्यांनी अशा अविश्वसनीय अडचणींवर मात करून इथं आपलं आयुष्य उभं केलंय. इथल्या लोकांचा रोजचा संघर्ष किती मोठा आहे हे या आकड्यांवरून तुमच्या लक्षात येईल. विचार करा, त्याच धोकादायक वाटेवरून 50 किलोचं ओझं पाठीवर घेऊन घाट चढण्या उतरण्यासाठी त्यांना मोबदला किती मिळतो? फक्त 200 रुपये. आता संध्याकाळ झालीय आणि प्रवास अजून संपलेला नाही. ज्या कड्यांवरून ते मोठ्या मुश्किलीने खाली उतरले होते, त्याच कड्यांवरून त्यांना आता परत वर चढायचे आणि वर चढताना त्यांच्या मनात त्या दरीत मागे राहिलेल्या आयुष्याबद्दलचे विचार नक्कीच येत असणार. ही संपूर्ण कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नासमोर आणून उभी करते. तो प्रश्न म्हणजे, एका समाजाला टिकून राहण्यासाठी नक्की काय लागतं? फक्त दोन वेळचं जेवण आणि निवारा? की शिक्षण, कुटुंब आणि समर्पणासारख्या गोष्टी ज्या त्या समाजाचा आत्मा, त्यांचं अस्तित्व जिवंत ठेवतात? यावर नक्की विचार करा.